ओम शिवाय ओम नमाशिवाय ना का म्हणता काय राहते सनीला नखा कुतूवाच शेतपणे झाली त्याची चूक झाली ते माफी मागायला जाऊ दे अरे अण्णा सनी सनीबद्दल शिफारस करू नका दादा शिफा शिफारस करे संदीप तेव्हाजी योगेच जमत नाही म्हणून ते तिकडे गेलेलं आहे ते आपलंच पोर घ्यायचे त्याला काही गोष्टीची मदत केली नाही म्हणून आव नाही पण त्याला सदर बघ तुमचं फोन आला मदत केली आता हे एस पी साहेबांनी त्याला चेक करायचं सांगितलं एस पी साहेबांना फोन करा तुम्ही बी एस पी साहेबांना बोलतो पी साहेबला वाटलं फोन आला म्हणून बोलला जे आमदार तर राहिले लोकलचं राजकारण म्हणून आमदार त्याच्याकडे गेले तो आमदारला गेलेला आहे तू लोकलचं राजकारण आहे बघ तिकडे गेलाय माझ्यावर त्याला बोलतो ठीक आहे ना ठीक आहे ओके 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 त्याचप्रमाणे सनी आठवले आत्ताच एका मोठ्या खुनी हल्ल्यामध्ये फरार आहे फरार असताना अशा ऑडिओ क्लिप तो टाकत आहे याचं कारण असं आहे की फेक करन्सी गुन्ह्यामध्ये बनावट चेन्नई नोटा सापडल्या तर बीडमध्ये यामध्ये सनी आठवले आणि अक्षय आठवले याचा सहभाग निश्चित होत आहे त्यांच्याविधा पुरावा मिळत आहे त्यामध्ये अटक करू नये पोलिसांवर दबाव तयार व्हावा यासाठी अशा या प्रकारची गोष्ट तो करू शकत असेल परंतु यामध्ये ही गोष्ट खोटी आहे ही क्लिप खोटी आहे अशा प्रकारचा माझा आवाज तो माझा आवाज नाही आणि याच्यामध्ये माहिती तंत्रज्ञान खाली माहिती तंत्रज्ञान कायद्याखाली आम्ही गुन्हा दाखल करत आहोत आणि त्या संवादामध्ये बरंच काय बोललं गेलेलं काय प्रतिक्रिया असेल तुमची सनी आठवले हे आमचा अभिलेखावरील गुन्हेगार आहे त्याचा भाऊ अक्षय आठवले हा सुद्धा अभिलेखावरील गुन्हेगार आहे आणि त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल आहे त्याचप्रमाणे सनी आठवले आत्ताच एका मोठ्या खुनी हल्ल्यामध्ये फरार आहे फरार असताना अशा ऑडिओ क्लिप तो टाकत आहे याचं कारण असं आहे की फेक करन्सी गुन्ह्यामध्ये बनावट चेन्नी नोटा सापडल्या तर बीडमध्ये यामध्ये सनी आठवले आणि अक्षय आठवले याचा सहभाग निश्चित होत आहे त्यांच्याविधा पुरावा मिळत आहे त्यामध्ये अटक करू नये पोलिसावर दबाव तयार व्हावा यासाठी अशा या प्रकारची गोष्ट तो करू शकत असेल परंतु यामध्ये ही गोष्ट खोटी आहे ही क्लिप खोटी आहे अशा प्रकारचा माझा आवाज तो माझा आवाज नाही आणि याच्यामध्ये माहिती तंत्रज्ञानखाली माहिती तंत्रज्ञान कायद्याखाली आम्ही गुन्हा दाखल करत आहोत